राजकारणात नाराज व्हायचं नसतं, काम करत राहायचं असतं, असा सल्ला खासदार dhananjay mahadik यांनी आमदार सतेज पाटील यांना दिलाय. रविवारी फ्रेंडशिप डे म्हणजेच मैत्री दिन आहे. लोकांना प्रेम आणि विश्वास द्या तरच तुम्हालाही लोकांकडून प्रेम आणि विश्वास मिळेल, असा टोलाही खासदार mahadik यांनी लगावला. सध्या ते हतबल झालेले असावेत, पण राजकारणात संयम आणि धीर ठेवावा, अशा शब्दात खासदार mahadik यांनी आपल्या कधीकाळच्या जुन्या मित्राला सल्ला दिलाय.
जैसा बोओगे वैसा पाओगे. एकतर्फी कधीही प्रेम होत नसते. दोन्ही बाजू तुम्ही जर विश्वासास पात्र असता तर सगळे लोक तुमच्याबरोबर राहिले असते. तुम्ही तुमची काम करण्याची पद्धत ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने लोक तुम्हाला त्याचं मोजमाप करत असतात. आणि राजकारणामध्ये नाराज व्हायचं नसतं. मी बघतोय ते अलीकडे खूप नाराज झालेले आहेत. अपयशानं नाराज होऊन नाही जायचं नाही. आम्ही खूप निवडणुका पराभूत झालो, खचलो नाही आम्ही. आम्ही काम करत राहिलो. लोकांच्यामध्ये काम करत राहिलं तर लोक आपल्याला संधी देत असतात. त्यामुळं लगेच नाराज होऊ नये, त्यांनी काम करत राहावं. राजकारणात हे चढउतार होत असतात. आणि फ्रेंडशिप डेच्या बाबतीत ते एवढे हतबल झाले असतील याची मला कल्पना नाही आहे, परंतु आपण राजकीय क्षेत्रामध्ये असताना धीर सोडायचा नसतो असं माझं धोरण आहे.